यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना संपून जानेवारी महिना उजाडला तरी थंडीचा आनंदापासून ठाणेकर मुकलेत. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला सर्वात कमी 20.2 अंश तापमानाची नोंद झाली होती. त्यानंतर पुन्हा उकाडा वाढल्यानं ठाणेकरांना उन्हाचे चटके सहन करावे लागले होते. अशातच अचानकपणे सोमवारी सायंकाळपासून तापमानाचा पारा घसरू लागल्यानं वातावरणात गारवा निर्माण होण्यास सुरुवात झाली. मंगळवारी पहाटे 4 वाजता 21.1 तर सकाळी 6 वाजता सर्वात कमी 19.4 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. त्यामुळे उशिरा का होईना पण यंदा ठाणेकरांना गुलाबी थंडी अनुभवता आली. ऑक्टोबर महिन्यात ऑक्टोबर हीट अर्थात उन्हाचा तडाखा सहन केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यापासून चाहूल लागते ती थंडीची. मात्र यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना उलटून देखील थंडीचा अनुभव घेता आला नाही. त्यात नव्या वर्षात पदार्पण केल्यानंतर जानेवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यातील गुरुवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ठाण्यात सरासरी तापमान 30 अंश सेल्सिअस इतकं होतं. संध्याकाळनंतर हळूहळू तापमानाचा पारा खाली उतरत गेला. हा पारा उतरतच राहिल्यानं ठाणेकर नागरिकांनी यंदाच्या हिवाळ्यातील थंडीचा अनुभव घेतला. त्यानंतर शुक्रवारी सकाळी हा पारा 20 अंशाच्या आसपास गेला होता.